पाथर्डी शेवगाव मतदारसंघाचे आमदार मोनिका राजळे यांनी अत्यंत प्रामाणिकपणे प्रचाराचे काम केले असून लोकसभा निवडणुकीत त्यांनी केलेल्या मदतीची परतफेड त्यांच्या विधानसभा निवडणुकीसाठी अनंतपणे पूर्ण करू व अत्यंत प्रामाणिकपणे जिद्दीने तळमळीने काम करून त्यांना पुन्हा विधानसभेत पाठवण्यास आपला प्रयत्न आहे, अशी माहिती मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी दिली. पाथर्डी तालुक्यातील दौऱ्यामध्ये यांनी ठिकठिकाणी मतदारांशी संपर्क साधला. या संपर्क यात्रेत मतदारांचा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमदार मोनिका राजळे, माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, शिवसेनेचे अनिल कारळे, शिवसेनेचे चितळे, अजय रक्ताटे, दिनकर पालवे आदी यांच्या दौऱ्यात सामील झाले होते. तालुक्यातील निवडुंग येथे जाहीर सभा झाली. या सभेला गावातील सर्व पदाधिकारी व पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, स्थानिक स्वराज्य संस्थाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता यांची उत्तर देण्या इतपत माझी यांची पात्रता नाही की मी यांना उत्तर दिलं पाहिजे. इथून सुरुवात आहे. हे आज पंधरा दिवसापूर्वी पहिल्यांदी कधीतरी पाथर्डीमध्ये यायला सुरू झाले. बरं, ज्यांच्या बरोबर हे फिरतायत हेच पंधरा दिवसापूर्वी पाथर्डीत घरातून बाहेर पडलेत. हे चार वर्ष कुठंच नव्हते, निवडणुकीच्या प्रक्रियेत नाही. आणि काही ठराविक लोक असतात जे पॅकेजवर असतात, प्रत्येक तालुक्यात सापडतात. हे फक्त वाट पाहून असतात की कुठेतरी एक चांगला उमेदवार भेटावा आणि किमान साल महिनाभरची तरी आपली सोय झाली तरी बस होते. आणि हे प्रत्येक तालुक्यात असे लोक घेऊन त्या ठिकाणी व्यासपीठावर दिसतात. यांना लोकांच्या प्रश्नाशी काही घेणं नाहीये, यांना त्या उमेदवाराचे काही घेणं नाहीये. ते फक्त वाट पाहतात की तेवीसला मतदान आहे, आम्ही याच्यापर्यंत फक्त बावीस बरोबरच आहे, बावीस तारखेपर्यंतच. एकदा का काय हाती लागलं की तेवीसला सापडत सुद्धा नाही. अजून अजून अनुभव यायचा उमेदवाराला, आपल्याकडे तशी गर्दी नाही. मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की या लोकसभेमध्ये सगळ्यात प्रामाणिक आणि एक नंबरचा प्रचार जर कुठच्या आमदारांनी केला असेल तर ते मोनिकाताई राजळे यांनी केला. इतक्या मोठ्या प्रमाणात सकाळी सात वाजेपासून नऊ वाजेपर्यंत रात्री आमचे कार्यकर्ते गळून गेले. हे असे तरुण असलेले लोक म्हणाले, ताई थांबा थोडं विश्रांती घ्या, पण काय ताई ऐकायला तयार नाही. ताई एकदा सकाळी निघाले, मीच म्हणतो होतो बस झालं. म्हणून मी पातळी यायचंच बंद केलं. म्हटलं माझं अंग दुखतंय, मी काय कुठं दुसरे गाव पाहतो. शेवटी ही विचार आहे, ही विचारसरणी आहे. राजकारणामध्ये विश्वासावर राजकारण करावं लागतं. विश्वास ही सगळ्यात मोठी गोष्ट असते. आरोप प्रत्यारोप होत राहतात. जसं ताईंनी सांगितलं सोशल मीडियावर काय येणार, याच्यावर काय येणार, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या नाहीयेत. मी तुम्हाला तेव्हाही शब्द दिला होता आणि आजही देतो की जेवढं ताई आज माझ्या या लोकसभेच्या निवडणुकीसाठी माझ्यासाठी पळाल्यात, त्यांच्यासाठी त्यांच्या विधानसभेला दुप्पट स्पीडमध्ये मी त्या ठिकाणी खासदार म्हणून पळणार. पण त्याला म्हणणार तुम्ही येऊ नका, तुम्ही दुसरं काही पहा.
नामदारच करून टाकले का? तर या ठिकाणी लोकसभेमध्ये निवडून गेल्यानंतर लोकसभेची निवडणूक जशी मी म्हटलो अंतिम टप्प्यात आहे. कशाला खासदार व्हायचं आहे हे मला आपल्याला मुद्दा म्हणून सांगायचं. एक गोष्ट मला तुम्हाला सगळ्यांना अतिशय आवर्जून आणि ठणकून सांगायची आहे की मी लोकसभा लढवतो म्हणजे मला खासदार होण्याचं काही स्वप्न होतं अशातला काही भाग नाही. किंबहुना मी खासदार झाल्यानंतर माझा प्रपंच चालेल, माझं उत्पन्नात वाढ होईल, आपल्याला काही कामधंदे नव्हते, आपल्याला लोक ओळखत नव्हते, म्हणून आपण लोकसभेला उभं राहिलेलो नाही. तीन वर्षामध्ये जेव्हा मी तयारीला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये गेलो, या ठिकाणी असलेले जनतेचे प्रश्न पाहिले, पाण्याचे प्रश्न पाहिले, जे विधानसभेमध्ये जरी आमदार कार्यक्षम असले तरी सुद्धा केंद्राच्या निधी अभावी अनेक असे प्रकल्प मी तुम्हाला लिहून देतो. वांबोरी चारीचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर केंद्र शासनाच्या निधीशिवाय दुसरा पर्याय नाही.
आमचे विरोधक मी बाहेरच आहे अशी वारंवार प्रचार करून मतदारांची दिशाभूल करत आहेत. नगर जिल्ह्याचे अजूनही विभाजन झाले नाही. जिल्हा एकसंघ आहे. जिल्ह्यातील कुठलाही माणूस लोकसभा निवडणूक लढू शकतो. त्यामुळे मी बाहेरचा करू शकत नाही. उत्तर आणि दक्षिण भाग चर्चेतून झालेला आहे. अजूनही महसूल रेकॉर्डवर एक जिल्हा आहे. त्यामुळे परका समजून आपली भीती लोकांच्या समोर व्यक्त करण्यात गेले आठ दिवस त्यांची वायाला गेली आहे. आपल्या उमेदवाराची उमेदवारीचा धसका घेऊनच परका उमेदवार परका उमेदवार अशी टीका सुरू केली आहे. यापेक्षा त्यांच्याकडे आपल्याबद्दल बोलण्याची काहीही भांडवल नाही. मला कोणाच्या जमिनी लुटायच्या नाहीत, खंडणी मागायची नाही, मला कोणाला दादागिरी करून पैशाचा पुरावा व्हायचा नाही. सामान्य जनतेकरिता मी आरोग्य शिबिरातून हजारो लाभ झाला आणि आगामी काळातही अधिक रुग्ण सेवा करून विविध प्रश्न मार्गी लावू. जी प्रश्न संसदेच्या पातळीचे असतील ती आपण सोडवून जे प्रश्न विधानसभेच्या पातळीवर असतील ते मोनिका राजळे निश्चित सोडवतील आणि आम्ही दोघे मिळून या मतदारसंघाचा अत्यंत प्रभावीपणे विकास करू, अशी ग्वाही डॉ सुजय विखे यांनी यावेळी बोलताना दिली आहे. प्रतिनिधी सचिन दिनकरसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, पाथर्डी.